कस्तुरी संदीप चव्हाण आपल्यासोबत आहे आणि तिचा आज नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे यांनी सन्मान केलाय. तो का सन्मान केलाय की तिची देश पातळीवर म्हणजेच राष्ट्रीय पातळीवर तिचा चारशे मीटर धावणे या इव्हेंटमध्ये तिने सेकंड प्राइज मिळवले. काय भावना आहे आपण तिच्या तोंडून आपण जाणून घेऊया. काय सांगशील?
अ, माझा event four hundred metre hurdle होता. अ, त्याच्यामध्ये मला सेकंड प्लेस भेटली आहे. चांगलं वाटते. आज यांनी इथे माझा सत्कार वगैरे केला बोलून छान वाटतं.
अच्छा भाऊ भाऊ तुम्ही सुद्धा एक नॅशनल प्लेअर राहिलेला आहात. हाय जम्पमध्ये तुम्हाला आम्ही पाहत होतो, आपण बरोबरच असायचो. काय भावना आहे एक आपल्या गावातील जे
गावातील आहे, आपल्या शाळेतील आहे आणि माझ्या मुलीबरोबर ती प्रॅक्टिस करत होती. निश्चित स्वरूपात अभिमान या गोष्टीचा आहे की जवळजवळ तिसरं वर्ष आहे तिने नॅशनलला तिला अवॉर्ड मिळतोय आणि नॅशनलला अवॉर्ड मिळवणं सोपी गोष्ट नाही. मी तिला तेच तिच्याकडून माहिती घेत होतो. तुळशीदास सरांचं मार्गदर्शन तिला मिळतंय, शाळेच्या बाबतीतून काही सुविधा आपल्याकडे मिळतात आहे आणि निश्चित स्वरूपात आपल्या अशा मुलांचा आपल्याला अभिमान असला पाहिजे आणि तिच्याकडून अशाच अपेक्षा आहे की ती आता इथून पुढे आशियाईसाठी तिने प्रयत्न करावा, एशियन गेम्समध्ये तिला मेडल मिळावं किंवा अजूनही अनेक इंटरनॅशनल स्पर्धांमध्ये जर तीन तीन वर्ष तुम्ही करताय तर याचा अर्थ तुमच्याकडं स्ट्रेंथ आहे, तुमच्याकडं ती पॉवर आहे की जिथं तुम्ही काम करून निश्चित स्वरूपात देशाचं नाव सुद्धा मोठं करू शकता आणि आपल्याला तिच्याकडून त्या अपेक्षा ठेवल्या पाहिजेत. निश्चित स्वरूपात कुटुंबाकडूनही त्याच अपेक्षा आम्ही करतो की डाएटवर जास्तीचा फोकस आपण केला पाहिजे. आपली मुलं स्ट्रेंथला तर आहेत परंतु डाएटच्या बाबतीत निश्चित स्वरूपात मागं पडतात. त्या माध्यमातून थोडंसं मार्गदर्शन डायटिशियनचं घेऊन आपण सगळ्यांनी मिळून तिला सपोर्ट केला पाहिजे आणि निश्चित स्वरूपात तिच्याकडून आपल्याला देशाचं नाव मोठं होईल, त्याचबरोबर आपल्या शिवजन्मभूमीचं नाव मोठं होईल अशा अपेक्षा आपण करतो. तिचा पुन्हा एकदा मनापासूनचं तिला अभिनंदन करतो की अशाच पद्धतीची कामगिरी सातत्याने तुझ्याकडून होत राहो.
कस्तुरी, तुला पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तू देश पातळीवर नव्हे आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी करावी ह्याच शुभेच्छा.